Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार. आंबेगाव संवाद, शोध वेगळ्या बातमीचा या वृत्तवाहिनीच्या सर्व दर्शकांचे मनपूर्वक स्वागत. बातमी निगडाळे शाळेतील योग दिनाची. आंबेगाव तालुक्याच्या पश्चिम आदिवासी भागातील निगडाळे येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा व अंगणवाडीत आंतरराष्ट्रीय योग दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी शाळेत योगाबाबत माहिती देण्यात आली. योगासनांचे महत्त्व विद्यार्थ्यांना पटवून देण्यात आले. एकवीस जून हा आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून जगभरात साजरा कर केला जातो. समाजातील नागरिकांचे शारीरिक व मानसिक स्वास्थ्य जोपासणे हे या दिनाचे उद्दिष्ट आहे. याचेच औचित्य साधून निगडाळे येथील प्राथमिक शाळा व विद्यार्थ्यांना निगडाळे येथील प्राथमिक शाळा व अंगणवाडीतील विद्यार्थ्यांना योगासने व ध्यानधारणेचे धडे देण्यात आले. शाळेच्या मुख्याध्यापिका शोभा जाधव यांनी ताडासन, वृक्षासन, चक्रासन, पद्मासन, पर्वतासन, वज्रासन, सूर्यनमस्कार ही आसने व श्वसनासाठी कपालभाती, अनुलोम विलोम इत्यादींची प्रात्यक्षिके करून घेतली. यावेळी अंगणवाडी सेविका नंदाबाई लोकरे, मदतनीस लीलाबाई लोकरे, राज्य पुरस्कार प्राप्त आदर्श शिक्षक संतोष थोरात, विद्यार्थी यांसह पालक, ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी मार्गदर्शन करताना मुख्याध्यापिका शोभा जाधव म्हणाल्या, योग केल्याने मन ताजेतवाने, एकाग्र व शांत होते. शरीर लवचिक बनते. योग साधनेतून मानसिक कणखरपणा येऊन आरोग्य उत्तम राहते. योगा योग अभ्यासातून शारीरिक व मानसिक संतुलन राखले जाऊन बौद्धिक पातळी सुधारते. विद्यार्थ्यांच्या मनाची एकाग्रता वाढून सर्वांगीण विकास होण्यास चालना मिळते. स सशक्त व बलशाली देश होण्यासाठी योग हा महत्त्वाचा आहे. आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त यावेळी निगडाळे शाळेत योगचित्रांचे प्रदर्शन, चित्रकला, निबंधकला आदी स्पर्धांचे आयोजन करण्यात आले. योग प्रात्यक्षिके करण्यासाठी विद्यार्थ्यांनी मोठ्या प्रमाणात चांगला प्रतिसाद दिला. तसेच वर्षभर रोज योगासने करण्याचा संकल्प यावेळी विद्यार्थ्यांनी केला.
चला गुडघा.
ववी असं कर.
हा उजवा हात आहे ना, हा खांद्यावर घ्यायचा, इकडं इकडच्या खांद्याला चिटकवायचा आणि डावा हात उजव्या खांद्यावर चिटकवायचा. परत सावकाश डावा हात घ्यायचा खाली, परत उजवा हात घ्यायचा खाली. हा, खाली टोचतंय.
उचला मान.
असं कोण असतं रे?
मान उचला, मान, मान उचला, मान.
जय बजरंगबली. चिचा पाय पकडायचे.
हम्म.
आणि परत सावकाश डोक्यावर ठेवायचं. प्रांजल कुठे चालू आहे तुमचा हात? कुठे चालू आहे? माझा कुठे? माही, कानाजवळ पाहिजे, कानाजवळ. सरा मागं, सर सर माग.
ए, असं करा रे ववी, असं करा ववी.
सरां सरांकडे पाहायचं.
करा असं.
हम्म.
परत सावकाश जागेवर यायचं. गडबड नाही करायची, जागेवर म्हणलं मी, जागेवर.
करा असं परत. जागेवर उभं राहायचं. ओ.
परत तीन. उजवा पाय माग, परत डावा पाय माग. मान गुडघ्यात घ्यायची, असं खाली वाकायचं, असं वरती. माझ्याकडे बघा इकडं. झोपायचं नाही. बंडे हलत नाहीत का?
बस. कमरेचा व्यायाम आहे. तिकडे बघायचं सरांकडे.
हम्म.
तिकडे तिकडे तिकडे. मामा, तू कसं बसला मामा? पाय लांब कर. चला परत.
असं पाय पाय सरळ धर.
पुढं पाय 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 पाय. हा, आता शिकव.
हा हा, असं पाय असं
ए, तोंड बंद.
बघ त्या सम्याला कसं अंगठा धरलं ना, बघ. सरळ पाय करून अंगठा धर ना.
मान तिकडे झुकवायची. हा,
पाय जोडायचं का बाबू? बाबरी पाय जोड.
ए विवेक, सरळ ठेव पाय. अशी करायची. हात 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 अशी करायची. हा, झोपा आता.
हा, परत सरळ हात धर.
घरी कशी झोपताय?
हा, कर असं सरळ हात.